पुण्यातील एका हॉटेलमधील खोलीत तरुणीचा रक्तबंबाळ अवस्थेतील मृतदेह आढळल्याने एकच खळबळ माजली. वंदना द्विवेदी असं मृत तरुणीचं नाव असून ती सॉफ्टवेअर इंजिनियर होती. 26 जानेवारीला एका हॉटेलमध्ये तिचा मृतदेह सापडला. अथक प्रयत्नानंतर पोलिसांनी तिच्या मारेकऱ्याचा शोध लावत त्याला अटक केली. तो तिसरा कुणी नसून तिचाच प्रियकर होता. वंदना ही मूळची उत्तर प्रदेशातील लखनौ येथील रहिवासी होती. गेल्या 2 वर्षापासून ती पुण्यातील हिंजवडी इथे इन्फोसिस कंपनीत काम करत होती. तर ऋषभ निगम असं आरोपीचं नाव असून तोही लखनौचाच रहिवासी होता. शनिवारी रात्री आरोपीने हिंजवडीतील लक्ष्मीनगर भागातील एका खासगी हॉटेलच्या 306 क्रमांकाच्या खोलीत वंदनाची गोळ्या घालून हत्या केली. तो फरार झाला. मात्र दुसऱ्या दिवशी हॉटेलच्या कर्मचाऱ्यांना खोलीत मृतदेह सापडल्याने पोलिसांना या घटनेची माहिती देण्यात आली आणि तातडीने त्यांनी तपास सुरू केला. आरोपी ऋषभ निगम हा देखील मूळचा लखनौचा रहिवासी आहे. वंदनाच्या खुनानंतर फरार झालेल्या आरोपीला नवी मुंबई येथून अटक करण्यात आली आणि त्याला पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखा पथकाकडे सोपवण्यात आले. त्याच्या ताब्यातून एक पिस्तूलही जप्त करण्यात आलंय. एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार वंदना द्विवेदी आणि निगम लखनौमध्ये एकाच भागात राहत होते आणि 2014 पासून एकमेकांना ओळखत होते. गेल्या काही वर्षापासून त्यांचं नातं होतं. मात्र काही काळापासून वंदना आपल्याकडे दुर्लक्ष करत आहे, ती सोडून जाईल अशी भीती ऋषभला वाटत होती. त्यामुळे त्यांच्यात वाद झाले. वंदनाचा खून केल्याप्रकरणी आरोपी विरुद्ध हिंजवडी पोलीस ठाण्यात भारतीय दंड संहितेच्या संबंधित कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. वंदना द्विवेदी यांच्या हत्येमागचं खरं कारण जाणून घेण्यासाठी आरोपीची चौकशी करण्यात आली. वंदनाचे इतर प्रेमसंबंध असल्याचा संशयही आरोपीला होता, म्हणून त्यानं प्रेयसीची हत्या केली. मात्र मुंबईला पळून जात असताना त्याला पोलिसांनी अटक केली.
कालची जी घटना घडली, काय सांगाल?
हिंजवडी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत मारुंजी एरियामध्ये ओयो टाउन हाऊस म्हणून एक हॉटेल आहे. त्या हॉटेलमध्ये 27 तारखेला रात्री एका युवतीची त्याच्या प्रेमीकडून हत्या करण्यात आलेली आहे गोळी झाडून. आणि सविस्तर त्याच्यामध्ये अशी माहिती समोर आलेली आहे की हे दोघेही लखनौचे होते आणि जी युवती आहे ती इन्फोसिस कंपनीमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून हिंजवडीत कामास आहे. आणि हा जो युवक आहे त्याने 25 तारखेला लखनौवरून येऊन ती रूम बुक केलेली होती. 26 तारखेला ती तरुणीसुद्धा त्या हॉटेलमध्ये आलेली होती. 27 तारखेला रात्री तिच्यावरती 5 गोळ्या झाडून तिची हत्या करण्यात आलेली आहे. त्याला अरेस्ट करण्यात आलेलं आहे. आता प्राथमिक तपासामध्ये असं निष्पन्न झालेलं आहे की त्यांचे बऱ्याच दिवसापासून रिलेशनमध्ये होते दोघे आणि जो मोटिव्ह आहे मारण्याचा की त्याला प्राथमिक तपासादरम्यान असं निष्पन्न होत आहे की त्याच्या चारित्र्याविषयी थोडासा डाऊट होता, त्याच्यामुळे ही हत्या करण्यात आली. त्याला अरेस्ट करण्यात आलेलं आहे. आता न्यायालयामध्ये हजर करण्यात येईल. सविस्तर इन्व्हेस्टिगेशनमध्ये निष्पन्न होईल.